भाऊ बहिणीला विसरून गेला, परंतु भावांना विनंती आहे, बहिणीला अंतर देऊ नका, तिला काही लागत नाही दादांनो. एक भावाच्या प्रेमाला मुकलेली एक बहीण एका कवितेतून वर्णन करून सांगते, गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. नको तुझी साडी, नको पैसा नाणी, नको तुझी साडी, नको पैसा नाणी, तुझ्या सुखासाठी करते देवाकडे मागणी. गरीब आहे रे दादा मी, सांग ना तुला कोणत्या रंगाचा शर्ट घेऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. तुझ्या दाजीचं काम गेलंय रे दादा, म्हणून दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते. तुझ्या दाजीचं काम गेलंय बघ दादा, म्हणून दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते. तळ हातावर फोड येताच मला तुझी आठवण येते. शेवटी माझं नशीब आहे, तू नको वाईट वाटून घेऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. तू फोन उचलत नाहीस म्हणून वहिनीला फोन केला. रक्षाबंधनासाठी बहीण वाट पाहत असते दादा भावाची. अरे तू फोन उचलत नाहीस म्हणून वहिनीला फोन केला, रॉंग नंबर म्हणून तिने फोनच ठेवून दिला. नसेल तिने आवाज ओळखला म्हणून तिला नको त्रास देऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. आई बाबा गेले, माहेर माझं पोरकं झालं. अरे आई बाबा सोडून गेले, माहेर माझं पोरकं झालं. आठवणींचं आभाळ आज डोळ्यात दाटून आलं. अरे वाईट ते वाटतंय, शेजारी येतात त्यांचे भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, अरे सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. नको नको रे दादा तुझ्या जमिनीची वाटणी, नको नको रे दादा मला तुझ्या जमिनीची वाटणी, आनंदाने खाईल तुझ्या घरची भाकरी आणि चटणी. तुझ्या लाडक्या बहिणीला नको रे अंतर देऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. म्हणून भावांना विनंती आहे, हक्काचे दोन दिवस बहिणीचे असतात, एक रक्षाबंधन आणि दुसरी भाऊबीज. त्या बहिणीला कधी विसरू नका. तिला तुमचं काही लागत नाही, साडी लागत नाही दादा, तिला काही कमी नाही, फक्त तिला भावाचं प्रेम हवं असतं. म्हणून बहिणींना अंतर देऊ नका, कारण आई वडील गेल्यानंतर तिचं माहेर संपू देऊ नका.